लहान मुलांच्या विरंगुळ्यासाठी पिंपळगाव बसवंत शहरामध्ये पहिल्यांदाच ब्लूमिंग किड्स ऍक्टिव्हिटी सेंटर सुरू करण्यात आलं असून एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून याची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. या ऍक्टिव्हिटी सेंटरमध्ये प्रामुख्यानं आई आणि बाळाचं नातं अजून निखरणार आणि छान होणार आहे. वाढत्या वयाच्या मुलांना शिकण्याची कला अधिक मजेदार करणं हा या ऍक्टिव्हिटी सेंटरचा मूळ उद्देश राहणार आहे. लहान मुलांना आजकालच्या स्पर्धेच्या युगात मोठं करणं सोपी गोष्ट नाही. वाईट काय, चांगलं काय समजावून सांगणं खूप गरजेचं आहे, कारण दिवसेंदिवस लहान मुलं ही मोबाईलमध्ये अडकत चालली आहे. अशा मुलांना इंडिपेंडंट करणं, सोशली ॲक्टिव्ह करणं अशा संकल्पना पहिल्यांदाच पिंपळगावमध्ये खुशबू जैन, पूजा शहा, मितिक्षा शहा यांनी सुरू केल्या आहेत. ब्लूमिंग किड्स ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये एक वर्षापासून ते तीन वर्षापर्यंतच्या मुलांना त्यांचे एज डेव्हलपमेंट करण्याचा प्रोग्राम आहे. यात लहान मुलांना ब्रेन डेव्हलपमेंट करणं, एक्सरसाइज करणं, प्ले, एक्सप्रेशन, क्रिएटिव्हिटी अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटींचा समावेश ठेवण्यात आला आहे. याचबरोबर या ठिकाणी मुलांकडून fine motor skill, gross motor skill या ॲक्टिव्हिटी करून घेतल्या जाणार आहेत. हा संपूर्ण कोर्स एकूण तीन महिन्यांचा असेल. याच्यात एकूण छत्तीस प्रोग्राम घेतले जाणार असून प्रत्येक आठवड्यात तीन प्रोग्राम होणार आहेत. ही संकल्पना येत्या एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. तसेच तीन वर्षांपासून पुढील मुलांसाठी देखील लवकरच या ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये प्रोग्राम्स घेतले जाणार आहेत. तरी ज्यांना कुणाला या सेंटरमध्ये आपल्या लहान मुलांचा प्रवेश घ्यायचा आहे, त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा.
नमस्कार, मी खुशबू जैन. पिंपळगावात आपण पहिल्यांदाच blooming kids activity centre open केलं आहे. ही संकल्पना आम्ही आई आणि बाळ या दोन्हींचा विचार करून ह्यांचं नातं कसं छान होणार, कसं निखरणार ह्याच्यावर आम्ही काम करणार आहे. वाढत्या वयात लहान मुलांना कसं मोठं करायचं, कसं त्यांना चांगलं काय वाईट काय सांग दाखवायचं, हे काम ब्लूमिंग किड्सचं आहे. आजच्या जगात बा मुलं मोबाईलला असे अटकले आहे की त्यांना मोबाईल हेच त्यांचं विश्व झालं आहे. त्यांना त्याच्या बाहेर दुसरं काहीच दिसत नाही. त्याच्या त्यांच्या प्रोटेक्टिव्ह शेलमधनं, त्यांच्या मोबाईलच्या प्रोटेक्टिव्ह शेलमधनं त्यांना कसं बाहेर काढायचं, त्यांना कसं इंडिपेंडंट करायचं, त्यांना सोशली कसं ॲक्टिव्ह करायचं, त्यांचे ब्रेन डेव्हलपमेंट कशी करायची, हे काम आमचं ब्लूमिंग किड्स करणार आहे. ब्लूमिंग किड्स फक्त एवढंच नाही करणार, त्यांना एन्जॉयमेंट पण देणार, फन पण देणार आणि ते असे शिकतील की त्यांना समजणार पण नाही आणि ते शिकून पण जातील. ह्यामुळे तर ही स्कूल नाही, ही एक फन ॲक्टिव्हिटी सेंटर आहे, जिथे आम्ही एक ते तीन वर्षाच्या मुलांच्या मुलांसाठी त्यांच्या early age development activity design केलेल्या आहेत. ते त्यांच्याकडून आम्ही त्यांचे fine motor skills, gross motor skills अशा विविध ॲक्टिव्हिटी आम्ही त्यांच्याकडून करून घेणार आहोत. त्यांना आम्ही एक्सप्लोरेशन देऊ, त्यांच्याकडनं एक्सरसाइज करून घेऊ, त्यांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी देऊ. ही संकल्पना येत्या एक जानेवारीपासून स्टार्ट होणार आहे. ह्या संकल्पनेत आम्ही तीन जण आहे, पूजा शहा, मितिशा शहा आणि मी स्वतः खुशबू जैन. हे आठवड्यातनं तीनदा असणार. ह्याचं टायमिंग आहे अकरा ते साडेबारा आणि ते पण एकदम अल्पशा फीमध्ये. तसेच आम्ही ही चार वर्षापासून पण पुढे ही संकल्पना स्टार्ट करणार आहोत. ती आम्ही लवकरच तुम्हाला कळवू. धन्यवाद.
Baswant N H three digital, Pimpalgaon.